गणेशोत्सवात केडीएमसीतर्फे करण्यात येणाऱ्या स्वच्छता जनजागृतीस नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद. सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि सुमित एल्कोप्लास्ट संस्थेच्या I E C टीमतर्फे शहरात ठिकठिकाणी स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत I E C टीमने कल्याण डोंबिवलीतील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटी देत नागरिकांशी थेट संवाद साधला. यात गणेशोत्सव काळात निर्माण होणारे निर्माल्य आणि त्याची विल्हेवाट, परिसराची स्वच्छता राखण्याचे महत्त्व, ओला सुका कचरा यांचे स्वतंत्र वर्गीकरण, वैद्यकीय कचऱ्याची योग्य विल्हेवाट तसेच स्वच्छतेबाबत प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आणि कर्तव्ये याबाबत पथनाट्याद्वारे मार्गदर्शन करण्यात येत आहे. या उपक्रमाला गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. असे उपक्रम राबविल्यामुळे आम्हाला प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळते आणि कचऱ्याचे योग्य नियोजन करणे सोपे जाते. स्वच्छता ही केवळ महानगरपालिकेची जबाबदारी नसून शहरातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याची जाणीव लोकांमध्ये निर्माण होत असल्याची प्रतिक्रिया जागरूक नागरिकांकडून देण्यात आली. मुले, युवक आणि महिलांचा या जनजागृती मोहिमेत विशेष सहभाग दिसून आला. लहान मुलांनी मंडळाच्या परिसरात स्वच्छता ठेवण्याची शपथ घेतली, तर काही महिलांनी ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी घरीच स्वतंत्र डबे ठेवण्यास सुरुवात केली आहे. या उपक्रमामुळे शहराच्या स्वच्छतेत निश्चितच सुधारणा होईल, तसेच नागरिकांच्या विचारसरणीत सकारात्मक बदल घडून येईल, असा विश्वास महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. गणेशोत्सव हा धार्मिक उत्सव असला तरी त्यातून समाजहिताचे पर्यावरणपूरक उपक्रम राबवले गेले तर त्याचे दीर्घकालीन चांगले परिणाम शहराच्या विकासावर होणार आहेत.
आहे. तर तुम्ही हे पहा आणि बघा तुम्हाला याच्यातून काय समजतंय. ठीक आहे, तर चला बघू आपण.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. मोरया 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 मोरया. एक साथ नमस्ते.
काय चाललंय मुलांनो? सकाळी सकाळी नुसता ढिंगाणा, बाहेरपर्यंत तुमचा आवाज येतोय.
गणपती आहे मॅडम.
मग गणपती आहे तर काय झालं, हे ढिंगाणा कराल का तुम्ही लोक?
तुम्हाला माहिती आहे का गणपती हा सण आपण का साजरा करतो, कशासाठी साजरा करतो? कोणालाही अंदाज आहे या सण या ह्याच्याबद्दल?
बाई बाई मला माहिती आहे, मला माहिती आहे.
काय माहिती आहे तुला?
गणपती बाप्पाचा सण हा आनंद, भक्ती, श्रद्धा व स्नेहाचा उत्सव आहे.
बस एवढंच माहिती आहे तुला?
आणि अजून या सणामध्ये धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक असे अनेक पैलू आहेत, पण त्याचा वापर सगळ्यात जास्त सामाजिक उपदेश देण्यासाठी केला जातो.
अरे वा, तुला तर चांगलाच अंदाज आहे याच्याबद्दल. अजून कोणी काय सांगू शकेल का?
मी सांगू?
सांग.
गणपती सणाची सुरुवात आपल्या धार्मिक ग्रंथापासून होते. गणपती म्हणजे ज्ञान, बुद्धी व संकटावर मात करणारा देव.
अरे वा, तुम्हा दोघांना तर भरपूर माहिती आहे. पण आता तुमच्या मनात कोणी मला हे सांगू शकेल का की ह्या सणाची सुरुवात कोणी केलेली?
अं, आमच्या पप्पांनी, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
शांत सगळे, हे सगळं तुम्हाला मस्ती वाटतंय. या सणाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केलेली. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश सत्तेच्या काळात सार्वजनिक रूपात ह्या सणाचं हा सण साजरा करून सामाजिक एकोपा आणि देशप्रेमाची भावना निर्माण केली होती. त्यांचे एकच हेतू होते, समाजाला एकत्र आणणे आणि लोकांमध्ये जाणीव निर्माण करणे. आता हे तर झालं आपल्या सणाबद्दल, पण तुम्हाला माहिती आहे का आजकाल सणा आपल्या या सणामुळे खूप प्रदूषणही होत आहे. तर हे प्रदूषण काय काय होतं या प्रदूषणमुळे कोणी सांगू शकेल का मला?
बाई मी सांगू मी सांगू बाई, याच्यामध्ये गणपती सणामध्ये मुख्य कचरा आणि प्रदूषण ह्याचे प्रकार आहेत, मी ते तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे.
सांग.
तर पहिला मुद्दा आहे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पाण्याचे प्रदूषण, आणि दुसरा मुद्दा असा आहे की रासायनिक रंग आणि सजावटीच्या वस्तूंमुळे पर्यावरणावर दुष्परिणाम होतात.
अरे वा, अजून कोणी काय सांगू शकेल का?
डेकोरेशन व फटाक्यामुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण होतं आणि गणपती विसर्जनामुळे तलाव, नदी यात निर्मले व कचरा साचून प्रदूषण होतो.
अरे वा, हा बस बस, चांगलं बोललास तू. पण हे तर सगळं झालं प्रदूषण, आता ह्याच्यावर उपाय काय?
मी सांगतो.
सांग.
शाडू मूर्तीचा वापर करा व नैसर्गिक व पाण्यात विरघळणाऱ्या मूर्तीचा वापर करूया. घरगुती गणपती विसर्जनासाठी पाण्याची टाकी व बकेटचा वापर करूया, जेणेकरून पाणीही प्रदूषित होणार नाही.
अरे वा, अजून कोणी काय सांगेल का?
बाई मी सांगू मी सांगू डेकोरेशनमध्ये नैसर्गिक कागद, कापड किंवा पुनर्वापर वस्तूंचा वापर करूया.
सांग की.
थर्मोकॉल व प्लॅस्टिक टाळूया आणि आपला जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकूया. ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया.
अगदी बरोबर.
बाई मी सांगू? मी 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 सांगतो.
अरे थांबा थांबा, आधी त्याला बोलू दे मग तू बोल.
फटाके वाजवणे टाळा, ध्वनी आणि वायू प्रदूषण दोन्ही टाळता येतात. प्लॅस्टिकची सजावट टाळा, त्याऐवजी आपल्या कागदी फुलांचा व रांगोळ्यांचा वापर करा.
मंडळांनी इको फ्रेंडली गणेशोत्सवाचे आयोजन करा. इको फ्रेंडली गणेश पर्यावरणपूरकतेवर जनजागृती निर्माण करा. हार, फुले, नैवेद्य विसर्जनाऐवजी कंपोस्टिंग करा. त्यापासून खत निर्माण करू शकतो.
अरे वा मुलांनो, तुम्हाला तर याबद्दल खूप माहिती आहे. एवढं मला अंदाजही नव्हता की तुम्हाला एवढं सगळं माहिती असेल. पण गणपती बाप्पा हे आपल्याला आनंद, बुद्धी आणि शांती देतात. तर या बाप्पाच्या सणामध्येही आपण निसर्गाची काळजी घ्यायला हवी, हीच खरी बाप्पाची श्रद्धा ठरेल. तर गणपती बाप्पा मोरया, पर्यावरणाचे रक्षण करूया. गणपती बाप्पा मोरया, रक्षण करूया.
पर्यावरणाचे
गणपती बाप्पा मोरया, रक्षण करूया.
पर्यावरणाचे
धन्यवाद. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझा निर्माल्य माझी जबाबदारी. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझा निर्माल्य माझी जबाबदारी. मोरया, मोरया. नमस्कार, माझं नाव समिता म्हात्रे आहे आणि आज आम्ही इथे के डी एम सी आणि सुमित एल्कोच्या I C टीमकडनं आलेलो आहोत. I C म्हणजे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन. तर आम्ही एक छोट छोटंसं ना पथनाट्य इथे बसवलेलं आहे, काही एक माहिती देण्यासाठी तुम्हाला. तर तुम्ही हे पहा आणि बघा की तुम्हाला याच्यातून काय समजतंय.
आता आज्ञा असावी देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
मोरया, मंगलमूर्ती. चला चला, अरे ते गुलाल कुठे गेले ते? अरे, चला, चला तिकडे चला चला.
दर्शन करू.
अरे. अहो काका, पण अं, निर्माल्य म्हणजे काय?
अरे बाळा, निर्माल्य म्हणजे देवाला वाहिलेली फुले, माळ, तुळशी, नारळ इत्यादी गोष्टी पाण्यामध्ये विसर्जित करतात.
काका, मग तुम्हाला माहिती आहे, मागील वर्षी निर्माल्य आहेत ना, पाण्यात तसेच तरंगतात आहे आणि माशांना वाटतं ते अन्न आहे, ते खातात आणि मरून जातात. हे बरोबर आहे का?
बरोबर बोललास बा. निर्माल्य जर पाण्यात गेलं तर पाण्यात प्रदूषण होतं, पाण्यातील ऑक्सिजन कमी होतं, मासे मरतात, पाण्याला वास येतो आणि त्याचबरोबर आजारही येतात.
यावर उपाय काय?
मी मी सांगतो. यावर खूप सोपे उपाय आहेत. निर्माल्य वेगळ्या डब्यात जमा करा, त्याचं खत बनवा किंवा नगरपालिकेच्या निर्माल्य संकलन केंद्रात द्या. काही लोक तर फुलांचा उपयोग अगरबत्ती व रंग बनवण्यासाठी करतात. निर्माल्य संकलन कलश अनेक ठिकाणी ठेवलेले असतात, त्यामध्ये टाका. त्याचा घरी कंपोस्ट खत तयार करता येतं. फुले मातीत कुजतात व त्याचं खत तयार होतो. गणेशोत्सवानंतर नगरपालिका व एन जी ओज निर्माल्य संकलन करतात, त्याचा लाभ घ्या.
जलस्रोतांना निर्माल्य नको, तर त्यांना स्वच्छता हवी. ते आपल्याला पाणी देतात, जीवन देतात. तर जर का तुम्ही त्यांना कचरा दिला तर ते उद्या दूषित होईल. तर गणपतीची खरी आराधना म्हणजे जलस्रोतांचं संरक्षण. तर चला, गणपतीच्या सजावटीसाठी आपण प्लास्टिक आणि थर्मोकोलचा वापर टाळूया.
थर्माकोल हा एक अविघटनशील पदार्थ आहे, तो कुजत नाही.
पाण्यात प्लास्टिक, थर्माकोल टाकल्यास जलप्रदूषण होते, तसेच माशांना ते अन्न वाटते, त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. वातावरणात टाकल्यास वायू प्रदूषण होते, तसेच जाळल्यास घातक वायू तयार होतो.
थर्माकोलऐवजी तुम्हाला पर्यावरणपूरक गोष्टींचा समावेश करायचा आहे. नैसर्गिक सजावटीने देवाला खरी श्रद्धा दाखवता येते. लहान मुलांमध्ये पर्यावरण जागरूकता निर्माण होते.
गणपती बाप्पा खुश होतील गणपती बाप्पा खुश होतील.
जेव्हा निसर्ग वाचो. जेव्हा निसर्ग वाचो.
थर्माकोल नाही, निसर्ग थर्माकोल नाही, निर्माल्य खतात निर्माल्य खतात
निसर्गदूत व्हा, निसर्गदूत व्हा. नद्यात नाही, नद्यात नाही.
शाडू माती सजावट साडी.
थर्माकोल नाही आपली जबाबदारी.
थर्माकोल नाही आपली जबाबदारी.
शाडू माती सजावट साडी.
थर्माकोल नाही आपली जबाबदारी.
थर्माकोल नाही आपली जबाबदारी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
Thank जय.
जय.
तर जसं तुम्ही पाहिलं आता हा जो आपण पथनाट्य केला इथे, त्यातनं आम्हाला एकच संदेश द्यायचा होता तुम्हाला की आपलं जे पहिले तर निर्माल्य आहे, मंडळाचं निर्माल्य असो किंवा आपल्या घरात गणपती आहे त्याचं निर्माल्य असो, ते आपल्याला असंच कुठेही पाण्यात टाकायचं नाही आहे. ते आपल्याला प्रॉपर आपल्या जिथे आपल्या गणपती विसर्जन होतं तिथे आपले कळश आहेत, निर्माल्य कलश, त्याच्यामध्ये टाका तुम्ही तर ते चांगलं होईल. का? कारण ह्याच्यापासून ह्याच्यापासून पुढे जाऊन खत बनतं, त्याचे वेगवेगळे वापर होतात आणि पाणी प्रदूषण पण होत नाही. आणि दुसरी गोष्ट, जेवढं आपल्याला इको फ्रेंडली करता येईल तेवढं आपल्याला करायचं आहे. म्हणजे थर्माकॉल, प्लास्टिक ह्याचा वापर जेवढा आपल्याला कमी किंवा नाहीच करता आला तर खूप चांगलं होईल. एवढीच एक माहिती तुम्हा सर्वांना द्यायची होती. Thank you, तुम्ही तुमचा वेळ दिला. Thank you so much. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझं निर्माल्य माझी जबाबदारी. माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझं निर्माल्य माझी जबाबदारी.
Thank.
खूप सुंदर वाटलं, खूप शिकण्यासारखं होतं. ह्या दादाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. ह्यांचा पटनाट्य खूप आवडला मला. खूप सुंदर होतं, शिकण्यासारखं भेटलं. तर आता आम्ही सुद्धा कचरा नाही करणार, तुम्ही सुद्धा नका करू. आपला एन्व्हायरमेंट क्लीन ठेवा. आपल्यामुळे निसर्गाला त्रास नाही झाला पाहिजे. जर आपण निसर्गाला नीट ठेवलं तर आपण सुखी राहू. म्हणून thank you.
नमस्कार, अ, शिवराज मित्रमंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. मी अध्यक्ष श्रुतेश माने. अ, आता जो सुमित एल्को यांनी जो प- उपक्रम केडीएमसीचा जो उप- उपक्रम राबवला आहे, खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये अ, निर्माल्य कसं तुम्ही अ, अ, त्याचं रिसायकल करू शकता किंवा ते कसं तुम्ही अ, चांगल्या प्रकारे अ, दुसरीकडे ठेवू शकता, याचा चांगला उपक्रम राबवला आणि त्यांनी मंडळांना च- चांगली त्याच्याबद्दल अ, हे दिलंय, म्हणजे अ, काय सांगतात ते, सूचना दिल्यात. तर ह्या ह्या सूचना सर्वांनी पाळाव्यात आणि त्याचं अ, नियो अ, क- काटेकोरपणे पालन करावे, ही सगळ्यांना विनंती, सगळ्या गणेश भक्तांना विनंती.